लातूर ग्रामीण मतदारसंघातील भारत राष्ट्र समितीचे समन्वयक कदम बिभीषण प्रयागबाई शाहूराज यांनी औसा येथील तहसील कार्यालयासमोर 9 फेब्रुवारीपासून विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांनी आमरण उपोषणात असे म्हटले आहे, भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आहे, पण येथील शेतकरी वर्गाच्या स्वातंत्र्य, मूलभूत हक्क अधिकाराची प्रत्येक क्षेत्राकडून सतत अवहेलना केली गेलेली आहे. ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवरच मतदान प्रक्रिया झाली पाहिजे. कमीत कमी महाराष्ट्रात तरी स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे. माजी, आजी आमदार, खासदार यांचे वेतन, भत्ते व पेन्शन बंदच झाली पाहिजे. शेतकऱ्यांची शेतीपंपाची वीज ही मोफत केली पाहिजे. कांद्याला, साखरेला जीवनावश्यक वस्तूंमधून वगळले पाहिजे व कांद्याची निर्यात बंदी तात्काळ हटवण्यात आली पाहिजे. गहू, तांदळाप्रमाणे ज्वारीची सरकारी खरेदी करावी व ज्वारीच्या उत्पादन खर्चावर आधारित दुप्पट दर निश्चित केला पाहिजे. ऊसापासून इथेनॉल निघते म्हणून इथेनॉल बाबत सरकारचे धोरण काय ते स्पष्ट करावे. अशा विविध मागण्यांसाठी लातूर ग्रामीण मतदारसंघातले भारत राष्ट्र समितीचे कदम अशा विविध मागण्यांसाठी लातूर ग्रामीण मतदारसंघातले भारत राष्ट्र समितीचे कदम बिभीषण प्रयागबाई शाहूराज यांनी औसा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांचा आज सहावा दिवस आहे.
75 वर्ष झाले स्वातंत्र्य मिळून. त्या त्या स्वातंत्र्यामध्ये शेतकऱ्यांचा मूलभूत अधिकार असतो स्वातंत्र्याचा, तो त्याची अवहेलना प्रत्येक क्षेत्रातून झालेली आहे. सरकारचे धोरण हे शेतकऱ्यांचे मरण व्हायला लागले आणि शेतकऱ्यांच्या पैशाची लूट आणि ह्यांचे घर भरा लागले ते शासन, प्रशासन. ह्याच्यामुळं मी भारत राष्ट्र समितीच्या बॅनरखाली आमरण उपोषणाला औसा तहसीलच्या समोर बसलेला आहे. मला आतापर्यंत 6 दिवस झाले आमरण उपोषणचे, पण मला आतापर्यंत प्रशासनानं बी आणि शासनानं बी काडीची किंमत दिलेली नाही. त्यामुळं मी उद्या आज मी त्यांना अर्ज करणार आहे आणि मी पेट्रोल टाकून आत्मदहन करणार आहे, माझ्या जर मागण्या नाही पूर्ण समाधान केलेल्या नाही तर.
तुमच्या काय मागण्या आहेत?
माझ्या मागण्या पहिल्या सुरू व्हीएम मिशन बंद करावी आणि बॅलेट पेपरवर मतदान करावे. दुसरी आहे स्वामीनाथन आयोग
अशा विविध मागण्यांसाठी लातूर ग्रामीण मतदारसंघातले भारत राष्ट्र समितीचे कदम बिभीषण प्रयागबाई शाहूराज यांनी औसा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांचा आज सहावा दिवस आहे.
वीज ही मोफत केली पाहिजे. माजी विभागीय आयुक्त आणि